kapil bagul आणि पूजा बागुल धुळे जिल्ह्यात राहणारं जोडपं. कपिल भारतीय सैन्य दलात नोकरीला होता. 15 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं. त्यांना 2 मुलंही झाली. वरवर बघता सगळं काही सुरळीत होतं, पण 30 मेला अचानक पूजाची तब्येत बिघडली. धुळ्यात राहत्या घरीच ती बेशुद्ध पडली. त्यानंतर कपिलनं तिला लगेच खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी पूजाला तपासलं, तोपर्यंत बराच उशीर झाला होता. पूजाचा मृत्यू झाला. कपिलनं पूजाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याची माहिती तिच्या माहेरच्या लोकांना कळवली, तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. अचानक पूजाला हार्ट अटॅक कसा आला? कालपर्यंत तर सगळं ठीक होतं, मग अचानक असं कसं घडलं? अनेक प्रश्न पूजाच्या घरच्यांना पडले. त्यामुळे त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. एकीकडे पूजाच्या घरचे तिच्या मृत्यूची माहिती पोलिसांना देत होते, तर दुसरीकडे कपिलनं पूजाच्या अंत्यसंस्काराची सगळी तयारी पूर्ण केली होती. काही वेळात पूजाला अग्नी दिला जाणार होता, पण पोलिसांनी वेळेच पूजाचा अंत्यसंस्कार थांबवला. तिचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. त्यानंतर पूजाच्या मृत्यूचं जे कारण समोर आलं ते धक्कादायक होतं. पूजाचा नवरा कपिलने पेस्टिसाइडचं इंजेक्शन देत बायकोला संपवलं होतं. या सगळ्यात त्याच्या आईनेही त्याला मदत केल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालंय. पण भारतीय सैन्य दलातल्या कपिलनं आपल्याच बायकोची हत्या का केली? पोलीस तपासात नक्की काय काय समोर आलंय याची स्टोरी सांगणारी आजची माहिती आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यातल्या वलवाडी गावामध्ये कपिल आणि पूजा बागुल राहायचे. 8 जून 2010ला कपिल आणि पूजा यांचं लग्न झालं होतं. कपिल हा भारतीय सैन्य दलात लिपिक म्हणून नोकरीला होता. लग्नानंतर सुरुवातीला काही वर्ष कपिल आणि पूजा यांचा संसार सुखानं सुरू होता. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा अशी 2 मुलंही झाली. सर्वसामान्यपणे एक कुटुंब चौकोनी आयुष्य जगत होतं. पण 30 मेला अचानक पूजाला कसला तरी त्रास सुरू झाला. तिच्या तोंडातून फेस यायला लागला. त्यानंतर ती घरातच बेशुद्ध होऊन पडली. कपिलने तिला तात्काळ खासगी हॉस्पिटलमध्ये भरती केलं. डॉक्टरांनीही पूजावरती उपचार सुरू केले. पूजाचा ECG काढण्यात आला, पण त्यात तिच्या हृदयाची काहीच हालचाल दिसत नव्हती. त्यामुळे डॉक्टरांनी पूजाला मृत घोषित केलं. कपिलनं लागलीच पूजाच्या घरच्यांना फोन केला. पूजाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचं समोर आलं. तिच्या घरच्यांना त्याने असंच सांगितलं. हे ऐकून पूजाच्या घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली. अचानक मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून ते चांगलेच हादरले. पूजाच्या घरच्यांना आपल्या मुलीसोबत काहीतरी घडले असा संशय आला. त्यामुळे त्यांनी तातडीनं धुळ्यातील पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. पूजाच्या घरचे पोलीस स्टेशनमध्ये असताना तिकडे तिचा नवरा कपिलनं तिच्या अंत्यसंस्काराची सगळी तयारी सुरू केली होती, पण पूजाच्या घरच्यांनी पोलिसांच्या मदतीने अंत्यसंस्कार थांबवले. पोलिसांनी पूजाचा मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेहाची रवानगी तातडीने पोस्टमॉर्टमसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आली. पूजाच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. पूजाचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला नव्हता, तिच्या मृत्यूचं कारण होतं विष. पोस्टमॉर्टममधून ही माहिती समोर येताच पोलिसांनी पूजाचा नवरा कपिलला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. त्यातून हा सगळा प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार कपिल आणि पूजाचं लग्न झाल्यानंतर सुरुवातीला काही वर्ष सगळं काही नीट सुरू होतं, पण नंतर त्यांनी पुण्याला एक फ्लॅट घेतला. त्यानंतर तो पूजाकडे फ्लॅटसाठी 2 लाख रुपये घेऊ नये अशी मागणी करायचा. पैसे आणत नाही म्हणून कपिलकडून पूजाचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. कपिलकडून सतत होणाऱ्या छळाला कंटाळून पूजाने याबाबतची तक्रार जळगावातल्या महिला आयोगांकडे केली होती, पण महिला आयोगाने यावर कोणतीही कारवाई केली नाही. अशातच मागच्या काही महिन्यापासून कपिलचे विवाहबाह्य संबंध सुरू होते. कॉलेजमध्ये असताना कपिलचे प्रज्ञा नावाच्या मुलीसोबत प्रेमसंबंध होते. दोघेही एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते, पण पुढे त्यांचं प्रेम पूर्णत्वास गेलं नाही. 2007मध्ये प्रज्ञाचं दुसऱ्या व्यक्तीबरोबर लग्न झालं. नंतर 2010मध्ये कपिलनेही पूजासोबत लग्न केलं. त्यामुळे कपिल आणि प्रज्ञा या दोघांचा मार्ग वेगळे वेगळे झाले. पण काही वर्षापूर्वी कपिल आणि प्रज्ञा पुन्हा एकदा भेटले, बोलणं सुरू झालं आणि त्यांचे प्रेमसंबंध पुन्हा एकदा सुरू झाले. दोघांचंही भेटणं बोलणं वाढत गेलं. प्रज्ञाला 17 आणि 13 वर्षाच्या 2 मुली आहेत. तरीही देखील कपिल सोबत राहता यावं म्हणून नवऱ्याला घटस्फोट देण्याचा निर्णय तिने घेतला. प्रज्ञाच्या घटस्फोटाची प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामुळे प्रज्ञा कपिलकडेही बायकोला घटस्फोट देण्याची मागणी करत होती. त्यानंतर कपिलने पूजाकडे घटस्फोट देण्याची मागणी केली, पण पूजाने या गोष्टीला साफ नकार केला. बायको घटस्फोट द्यायला तयार होत नाही ही गोष्ट कपिलला समजल्यानंतर त्याने बायकोला आपल्या रस्त्यातून कायमचं बाजूला कसं करायचं हा प्रयत्न सुरू केला. बायकोला संपवण्याचा सगळा कट कपिलकडून रचण्यात आला. त्यासाठी त्याने काही दिवसापूर्वी घरात पेस्टिसाइड्स आणून ठेवलं होतं. योग्य संधी साधून कपिलने पूजाच्या डोक्यात लोखंडी रॉडने वार केला. त्यानंतर त्याने पूजाला जबरदस्ती पकडून तिला विषारी पेस्टिसाइडचं इंजेक्शन दिलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना कपिलची आई विजा बागुलही त्याला मदत करत होती. पूजाला विषारी इंजेक्शन दिल्यावरती कपिलचे पुढचे 1.5 ते 2 तास ती तिथेच बसून बायकोची होणारी तडफड बघत राहिला. विषारी इंजेक्शन दिल्यावरती पूजाच्या तोंडातून फेस यायला सुरुवात झाली.
शेवटी जेव्हा पूजाचा मृत्यू झाल्याची खात्री कपिलला पटली तेव्हा त्याने पूजाला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा बनाव केला. मग पूजाच्या घरच्यांना फोन करून तिचा मृत्यू हार्ट अटॅकने झाल्याचं सांगून अंत्यविधीची तयारी सुरू केली. आपण केलेला गुन्ह्याचा कसलाही पुरावा शिल्लक राहू नये असा त्याचा प्लॅन होता. पण वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत सगळ्या प्रकरणाचा छडा लावला. काही माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार कपिलने बायकोची हत्या करण्याआधी तिला मारहाणही केली होती. त्यानंतर कपिलने मुलगी चार्वी आणि मुलगा चैतन्य दोघांनाही छत्रपती संभाजीनगरमध्ये नातेवाईकांकडे पाठवून दिलं. ही सगळी घटना घडल्यानंतर कपिलने धुळे शहरातल्या खाजगी रुग्णालयामध्ये बायकोला ॲडमिट केलं, आजारी असल्याचं नाटकही केलं. पण आता पोलिसांनी kapil bagul आणि त्याची आई विजया बागुल, वडील बाळू बागुल, बहीण रंजना माळे आणि प्रेयसी प्रज्ञा कडील या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. आरोपीवरती भारतीय न्याय संहितेच्या कलम 10, 31, 35, 11, 52, 351 2, 352, 49 3 अंतर्गत हत्या, कटकारस्थान आणि कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी कोर्टात या सगळ्या आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता कपिलला पेस्टिसाइड्स कोणी उपलब्ध करून दिलं, या सगळ्या कटात आणखीन कोण कोण सहभागी होतं याची चौकशी पोलिसांकडून करण्यात येते. पण कपिल पोलिसांना तपासामध्ये सहकार्य करत नाहीये, तो उडवाउडवीची उत्तरं देतोय अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीमध्ये आणखीन कोणकोणती नवीन माहिती समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धुळ्यात घडलेल्या या प्रकरणानंतर आणखीन एक प्रश्न विचारला जातोय. वैष्णवी हगवणेचं अजूनही प्रकरण ताजं असताना असा एक गुन्हा, आणखीन एक गुन्हा घडतोय. तर ही सगळी माहिती, ही सगळी बाब अतिशय संवेदनशील आहे. तर या सर्व माहितीबद्दल, या सर्व प्रकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जागोजागी ठिकाण, प्रत्येक ठिकाणाहून अशा ज्या बातम्या येत आहेत त्याबद्दल तुमचे काय म्हणणे आहे हे देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.